नमस्कार. सगळ्याच आईबाबांना वाटतं की आपलं मूल मोठं होऊन एक यशस्वी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक चांगलं माणूस बनावं. पण प्रश्न हा आहे की हे करायचं कसं? तर आज आपण अशाच पाच मूलभूत गोष्टींबद्दल म्हणजे पाच स्तंभांबद्दल बोलणार आहोत, जे आपल्या मुलांच्या चारित्र्याचा पाया खऱ्या अर्थाने घडवतात. चला तर मग सुरू करूया. आजकाल बघा, आपण आपल्या मुलांना सगळ्यात बेस्ट देण्याचा प्रयत्न करतो. चांगली शाळा, महागडे क्लासेस, नवीन नवीन गॅजेट्स, सगळं काही हजर असतं. पण या सगळ्या धावपळीत आपण स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा की या सगळ्या सोयीसुविधा देताना आपण त्यांना एक दयाळू, जबाबदार आणि खंबीर मनाचा माणूस बनवतोय का? कारण शेवटी काय, आयुष्यभर त्यांच्यासोबत याच गोष्टी राहणार आहेत, नाही का? एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. साधारणपणे चार ते बारा वर्षांचं वय असतं ना, तेव्हा मुलांचं मन अगदी ओल्या मातीच्या गोळ्यासारखं असतं. त्याला जसा आकार देऊ तो आयुष्यभरासाठी तसाच राहतो. म्हणूनच या काळात त्यांच्या मनात चांगली मूल्य रुजवणं ही सगळ्यात मोठी आणि सगळ्यात महत्त्वाची इन्व्हेस्टमेंट आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मग या चारित्र्याच्या इमारतीचा पहिला आणि सगळ्यात मजबूत पाया कोणता? तर तो आहे आदर. आणि त्यातही मोठ्या माणसांप्रती आदर दाखवण्याची सवय. कारण बघा, हा पायाच जर पक्का नसेल तर बाकी मूल्यांची इमारत उभी कशी राहणार? आणि एक गोष्ट तर आपण सगळ्यांनीच कायम लक्षात ठेवली पाहिजे. मुलं आपण काय सांगतो यावरून नाही, तर आपण काय करतो ते बघून शिकतात. त्यांना शंभर वेळा मोठ्यांचा आदर करा असं तोंडाने सांगण्यापेक्षा आपण स्वतः एकदा त्यांच्यासमोर आजी आजोबांच्या पाया पडलो ना, तर त्याचा परिणाम खूप खोलवर होतो. कारण मुलं आपलंच प्रतिबिंब असतात. हे जी रोज नमस्कार करण्याची छोटी सवय आहे ना, ती खरं तर एका मोठ्या झाडाचं बी लावण्यासारखी आहे. याच बीमधून पुढे जाऊन नम्रता, कृतज्ञता आणि माणुसकी यांसारखी गोड फळं लागतात. ही एक अशी इन्व्हेस्टमेंट आहे जी आयुष्यभर फळ देतच राहते. ठीक आहे, तर बाहेरच्या जगाशी आदराने कसं वागायचं हे झालं. आता वळूया मुलांच्या आतल्या जगाकडे आणि हा आहे आपला दुसरा स्तंभ, मनाच्या शांतीची शक्ती. खरं सांगायचं तर आजच्या या धावपळीच्या युगात ही शक्ती मुलांसाठी एका मजबूत ढालीसारखं काम करते. आणि हे करणं अजिबात अवघड नाहीये, अगदी सोपं आहे. रोज फक्त पाच मिनिटं सगळ्या कुटुंबाने एकत्र शांत बसायचं आणि अकरा वेळा ओमचा जप करायचा. ह्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर ती आहे एकत्र बसणं. कारण संस्कार हे काही पाठासारखे शिकवले जात नाहीत, ते एकत्र जगण्यातूनच येतात. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण रोजच्या या फक्त पाच मिनिटांचे परिणाम खूपच जबरदस्त आहेत. मुलांची अभ्यासात एकाग्रता वाढते, त्यांची जी सतत चिडचिड होते ना ती कमी होते आणि त्यांच्यामध्ये एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी येते. आणि खरं आहे, मन शांत असलं की मग जगातल्या कुठल्याही चॅलेंजला तोंड देणं सोपं होऊन जातं.
बरं, एकदा का मन शांत झालं की मग स्वतःच्या चुकांकडे बघण्याची ताकद येते. आणि बरोबर इथूनच आपल्या तिसऱ्या स्तंभाची सुरुवात होते.
तो स्तंभ म्हणजे सॉरी म्हणण्याची ताकद. लक्षात घ्या, हा फक्त एक शब्द नाहीये, हा प्रामाणिकपणा आणि जबाबदारीचा पहिला धडा आहे.
आणि ही गोष्ट खूप महत्वाची आहे. समजा आपल्याकडून मुलांना दिलेलं एखादं प्रॉमिस चुकून मोडलं गेलं, तर त्यांच्यासमोर जाऊन मोकळेपणाने सॉरी म्हणायला हवं. कारण आपल्या या एका कृतीतून त्यांना जे काही शिकायला मिळतं ना, ते मोठमोठी भाषणं देऊनही शिकवता येणार नाही.
जेव्हा घरात सॉरी हा शब्द अगदी सहजपणे वापरला जातो, तेव्हा मुलांना एक गोष्ट कळते की चूक होणं हे नॉर्मल आहे, पण ती मान्य करणं ही खरी ताकद आहे. या एका सवयीमुळे त्यांचा अहंकार कमी होतो आणि जबाबदारीची जाणीव वाढते. आणि हेच गुण तर त्यांना पुढे जाऊन एक चांगली व्यक्ती बनवतात. ओके, तर जसं सॉरी म्हणून आपण जबाबदारी स्वीकारतो, अगदी तसंच thank you म्हणून आपण इतरांनी आपल्यासाठी केलेल्या गोष्टीची दखल घेतो. आणि हाच आहे आपला चौथा स्तंभ, thank you म्हणण्यातून व्यक्त होणारी कृतज्ञता.
एक छोटा विचार करून बघा. मुलांनी त्यांची खेळणी जागेवर ठेवली किंवा आपल्याला एक ग्लास पाणी आणून दिलं, अशा अगदी छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा त्यांना मनापासून thank you म्हणून बघा. आपल्या त्या एका शब्दात त्यांना अरे वा, मी महत्वाचा आहे, माझ्या कामाची दखल घेतली जाते, असा एक प्रचंड आत्मविश्वास मिळतो.
आणि जेव्हा आपण thank you म्हणतो तेव्हा त्यांचा आत्मविश्वास तर वाढतोच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे एक छान सायकल सुरू होतं. कौतुक झालं की त्यांना परत मदत करायला उत्साह येतो आणि यातूनच त्यांच्यामध्ये कृतज्ञता आणि इतरांना मदत करण्याची सवय अगदी नॅचरली डेव्हलप होते.
तर मग आतापर्यंत आपण बघितलं आदर, शांतता, जबाबदारी आणि कृतज्ञता. हे गुण जेव्हा मुलांमध्ये यायला लागतात तेव्हा वेळ येते ती समाजाला काहीतरी परत देण्याची. आणि हाच आहे आपला पाचवा आणि शेवटचा स्तंभ, इतरांच्या आयुष्यात आनंद वाटण्याचा, म्हणजेच सेवेचा आनंद. हे खूप गरजेचं आहे की मुलांना त्यांच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर पण एक जग आहे हे कळावं. आणि हे आपण त्यांना प्रत्यक्ष कृतीतून दाखवू शकतो. जसं की वर्गातल्या एखाद्या गरजू मित्राला मदत करणं, वाढदिवसाचा उगाच खर्च करण्याऐवजी त्या पैशांनी कुणाची तरी फी भरणं किंवा एखाद्या दिव्यांग मुलांच्या शाळेला भेट देणं.
अशा छोट्या छोट्या गोष्टींमधूनच मुलं शेअरिंगचा खरा अर्थ शिकतात. त्यांच्यामध्ये लीडरशिप क्वालिटीज येतात आणि इतरांच्या दुःखाबद्दल खरीखुरी सहानुभूती निर्माण होते. मग ते फक्त स्वतःपुरता विचार करत नाहीत, तर इतरांचाही विचार करायला लागतात.
तर प्रश्न हा आहे की या सतत बदलणाऱ्या जगात आपण आपल्या मुलांना सक्षम आणि स्वावलंबी कसे बनवायचं? हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच कधी ना कधी पडतो.
आजच्या डिजिटल युगात मुलांचा स्क्रीन टाईम आणि त्यांचं भावनिक आरोग्य ह्या दोन्हीमध्ये ताळमेळ बसवणं हे आजकाल खरंच खूप गरजेचं झालंय. हे बघा, आपण स्वतः मोबाईल कसा वापरतो याचा मुलांवर थेट परिणाम होतो. जेवताना फक्त एक छोटासा नियम पाळला, म्हणजे मोबाईल बाजूला ठेवला, तरी घरातला संवाद वाढू शकतो. आणि संवाद वाढला की मुलं अधिक मोकळेपणाने बोलायला लागतात आणि त्यांचा आत्मविश्वास आपोआप वाढतो.
आपल्या शब्दांमध्ये किती ताकद असते बघा. रडू नकोस म्हटल्याने आपण नकळत त्यांच्या भावना दाबतो. पण त्याऐवजी काय वाटतंय तुला असं विचारलं ना की आपण त्यांना त्यांच्या भावना ओळखायला शिकवतो. किती छोटा पण किती महत्वाचा फरक आहे हा.
आणि ह्याचा सगळ्यात मोठा फायदा काय होतो माहितीये? जी मुलं लहानपणीच आपल्या भावना मोकळेपणाने मांडायला शिकतात ना, ती मोठी झाल्यावर कोणत्याही मानसिक दडपणाला सामोरी जाण्यासाठी जास्त सक्षम आणि कणखर बनतात.
बरं, एकदा का भावनिक पाया पक्का झाला की मग त्यावर स्वतंत्र विचारांची इमारत बांधायला हवी, बरोबर? चला तर पाहूया मुलांमध्ये स्वावलंबन आणि शिकण्याची आवड निर्माण करण्यासाठी काही सोप्या सवयी कशा लावता येतील.
जास्त नाही, दिवसातली फक्त पंधरा मिनिटं. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. रोज फक्त पंधरा मिनिटं वाचनाची सवय. पण ही छोटी सवय मुलांच्या विचार करण्याच्या पद्धतीत खूप मोठा बदल घडवू शकते. पण प्रश्न येतो की वाचायचे काय? उत्तर सोप्पं आहे. चांगल्या बोधपर कथा, प्रेरणा देणाऱ्या गोष्टी किंवा थोर संतांची चरित्र. यातून होतं काय की त्यांना फक्त चांगले विचारच मिळत नाहीत, तर त्यांची कल्पनाशक्ती पण प्रचंड वाढते.
एक गोष्ट लक्षात घ्या, जबाबदारीची भावना काही मोठ्या मोठ्या गोष्टींमधून येत नाही, तर ती अशा लहान सहान सवयींमधूनच रुजते. जसं की स्वतःची बॅग भरणं, खोली आवरून ठेवणं किंवा घरातल्या छोट्या कामात मदत करणं. ह्यातूनच त्यांच्यात आपलेपणा आणि कर्तव्याची जाणीव निर्माण होते.
आता वळूया एका अशा गुंतवणुकीकडे जी पैशांपेक्षाही खूप जास्त मौल्यवान आहे, आणि ती म्हणजे कुटुंबासोबत घालवलेला वेळ. दिवसातून फक्त अर्धा तास. पण हो, इथे एक अट आहे. हा वेळ म्हणजे क्वालिटी टाईम हवा. म्हणजे ना टीव्ही, ना मोबाईल, काहीच नको. फक्त आपण आणि आपली माणसं. हा नियम जर पाळला ना, तर नात्यांमध्ये एक वेगळीच जादू येते.
आणि म्हणूनच एक वाक्य कायम लक्षात ठेवण्यासारखं आहे की हा वेळ मुलांच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी गुंतवणूक असते. खरंच, यापेक्षा मोठी भेट आपण आपल्या मुलांना देऊच शकत नाही.
तर मग ह्या सगळ्या सवयींकडे पाहिल्यावर एक गोष्ट आपल्या लक्षात येते, नाही का? ही काही फक्त रोजची कामं नाहीत, तर हा त्यांच्या चारित्र्याचा, त्यांच्या भविष्याचा पाया आहे जो आपण आज रचतोय.
आणि हा पाया रचण्यासाठी एक सुवर्ण काळ असतो असं म्हणतात, तो म्हणजे साधारणपणे मुलांचं वय वर्ष चार ते बारा. ह्याच काळात त्यांच्यावर जे संस्कार होतात, जे काही ते शिकतात, ते आयुष्यभर त्यांच्यासोबत राहतं.
आणि शेवटी आपलं अंतिम ध्येय काय असायला हवं? मुलांना फक्त यशस्वी बनवणं नाही, तर त्यांना एक चांगला, एक नेक माणूस बनवणं, कारण चारित्र्याशिवाय मिळालेले यश हे नेहमीच अपूर्ण असतं.
आणि म्हणूनच जाता जाता हाच एक प्रश्न आपल्या मनात राहतो आणि तो आपण सगळ्यांनी स्वतःला विचारायला हवा की आपण आपल्या मुलांचं नेमकं कोणतं चारित्र्य घडवत आहोत, यावर नक्की विचार करा.
तुम्हाला अजून कोणत्या विषयावर व्हिडिओ हवा असल्यास कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.